अर्जुनवाडामध्ये ग्रामपंचायत प्रशासन आणि हनुमान तालमीच्या वतीनं गहिनीनाथ यात्रेनिमित्त कुस्ती मैदान घेण्यात आलं. त्यामध्ये मंडलिक आखाड्याचा पैलवान रोहन रंडे यानं सांगलीच्या मनोज कदम याला लपेट डावावर दहाव्या मिनिटाला चितपट करून अजिंक्यपद पटकावलं. पहिल्या क्रमांकाची कुस्ती रोमांचक झाल्यानं कुस्तीप्रेमींच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. या मैदानात शंभरहून अधिक चटकदार कुस्त्या झाल्या. राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा इथल्या ग्रामदैवत गहिनीनाथ यात्रेनिमित्त ग्रामपंचायत प्रशासन आणि हनुमान तालीम मंडळाच्या वतीनं कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं. सुरुवातीला आखाडा पूजन श्रीपती माकवेकर यांनी केलं. या कुस्ती महोत्सवात सुमारे शंभरहून अधिक चुरशीच्या कुस्त्या रंगल्या. कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रत्येक कुस्तीचा मनसोक्त आनंद लुटला. मुख्य आकर्षण ठरलेली पहिल्या क्रमांकाची कुस्ती सांगलीच्या मनोज कदम आणि मंडलिक आखाड्याच्या रोहन रंडे यांच्यात रंगली. सुरुवातीपासूनच दोन्ही मल्लांनी आक्रमक खेळी करत प्रतिस्पर्ध्यावर ताबा मिळवण्यासाठी जोरदार झुंज दिली. मात्र दहाव्या मिनिटाला रोहन रंडे यानं अप्रतिम लपेटडाव टाकत मनोज कदम याला चितपट केला आणि मानाचा चषक पटकावला. तर पैलवान अक्षय चौगुले आणि ऋषिकेश पाटील यांच्या द्वितीय क्रमांकासाठी लढत झाली. दोघांमध्येही मोठी टक्कर पाहायला मिळाली. मात्र बराच वेळ झाला तरी निकाल लागला नसल्यानं ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. तिसऱ्या क्रमांकाच्या सुभाष निउंगरे आणि कृष्णात यादव यांच्यातील कुस्तीमध्ये गुणांच्या आधारे सुभाष निउंगरे विजयी झाला. मैदानात पैलवान दत्ता खोत, विवेक चौगुले, कुलदीप पाटील, प्रवीण वडगावकर, अभिषेक नलवडे या नव्या पैलवानांनी चटकदार कुस्त्या केल्या. मैदान पार पाडण्यासाठी सरपंच सर्जेराव यादव, उपसरपंच आर डी कांबळे, माजी सरपंच नामदेव चौगुले, शरद पाटील, शहाजी बर्गे, वाय डी पाटील, मदन पाटील, कृष्णात यादव, कृष्णात पाटील, आदित्य पाटील, दिनेश माने, दीपक चौगुले यांनी परिश्रम घेतले.